हाय हॅलो नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती ज्याचं नाव आहे ब्लॉगर मनीषा. तर आज मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे माझ्या एट मंथच्या बेबीबरोबरचं माझं daily routine. म्हणजे डेली मी काय काय करते, कशा गोष्टी मॅनेज करते, हे सगळं मी आज तुम्हाला या ब्लॉगमध्ये सांगणार आहे. तर आत्ता वाजलेले आहे सकाळचे अकरा आणि तिचे पप्पा गेलेले आहे ऑफिसला. सकाळचं मॉर्निंगचं सगळं काम झालेलं आहे. समजा हा ब्लॉग असणार आहे दुपारपासून ते संध्याकाळपर्यंतचा, की मी बेबीबरोबर माझे काय काय करत असते ते. सो आता ती त्यांचं सगळं आवरून दिलेलं आहे. किचनची बाकी काम बाकी आहे. आता हिला आंघोळ घालायची बाकी आहे, कारण की वातावरण खराब होतं, त्यामुळे मी काही मॉर्निंगला तिला लवकर आंघोळ घालत नाही. सो तिच्यासाठी मी टब ऑर्डर केला होता, तो आता त्याच्यात हवा भरून घ्यायची आहे, कारण की ती मला आंघोळीला खूप जास्त परेशान करते, थोडं पण बसत नाही. आणि म्हटलं मग त्याच्यात बसून तिला जर खेळणे वगैरे दिले ना शांत बसेल आणि मला मग व्यवस्थित आंघोळ करू देईल. आणि इथे सुरू आहे तिची मस्ती. नऊ नऊ करायची ना पिल्लू तुला आता? नऊ नऊ करते माझी पिल्लू आता. आता तिचं खाऊन झालंय, आता आंघोळ करायची बाकी आहे. चला तर मग मी आता ते एकदा बनवून घेते आणि मग तुम्हाला बाकी दाखवते. हा आहे तो बलून, म्हणजे बलून बलून टब, त्यामध्ये मी तिला आंघोळ घालणार आहे. आणि याला आता फुगवायचं तर मला घ्यावं लागेल नंतर. मग हे मी मीशोवरून ऑर्डर केला होता. पिल्लू तिकडे नको जाऊ, इकडे ये. रोज एक तास मी हे केलं ना, एक किलो वजन तर माझं असंच कमी होणार आहे बाप. एवढी मेहनत. एवढ्या काही साईजचा आहे हा टब. वन इयरच्या बेबीपर्यंत इनफ आहे. तिला जास्त मोठी साईज त्यामुळे घेतलेली नाही, छोट्याशा साईजमध्ये. खूप जास्त आवडलेलं आहे. पिलू आवडलं तुला? आवडलं? चला आता तिला थोडीशी मसाज करते तिची आणि घालते आंघोळ. आता तिचं काही खेळणं संपत नाहीये त्याच्याबरोबर, <laughs> तरी माझ्याकडून पूर्ण काही बनलेलं नाहीये ते. पिलू आवडलं तुला? आवडलं? काय आणलं पप्पांनी? सो आता करायची आहे त्रिशाची मसाज. मसाज केल्यानंतर ती आरामात एक दोन तास झोपते, त्यामुळे तिची मी डेली मसाज करत असते. तिचं खाऊन झालंय आता. आता मसाज करायची आणि गाई गाई करायची. सध्या ना ती खूप जास्त मस्तीखोर झाली.
म्हणजे तिला कॉटवर टाकायचं कामच नाही राहील. कॉटवर टाकलं की टोकावर येऊन बसते. मी तिची मसाज कोकोनट ऑइलनीच करते, दुसरं ऑइल तिला कुठलं सूट होत नाही त्यामुळे. सो तिची मस्ती चालूच राहते, चालूच राहते, चालूच राहते. पिलू, नाव नाव कोणाला करायची, कोणाला करायची नाव नाव? इकडे बघ मम्माकड, मम्माकडे बघ. न्यू न्यू टब मध्ये नाव नाव करणार आहे आज कोणीतरी. आता तिची मसाज वगैरे करून झाली आहे, आता तिला आंघोळ घालायची आहे. मसाज केल्यामुळे काय ना, ती दोन तीन तास आरामात झोपते. मग त्या टाईममध्ये मी माझी सगळी कामे आवरून घेते आणि मग तिच्याबरोबर खेळायला मी मोकळी असते त्यावेळेला. सो आता तिचं थोडा वेळ खेळती ती मसाज केल्यानंतर ना, मग तोपर्यंत तिला परत एकदा काहीतरी खायला देते मी आणि नंतर मग आंघोळ घालते आणि मग ती झोपी जाते. आता त्रिशा झोपलेली आहे आणि माझी जी कामं बाकी आहेत ते मी करते. इकडे बघू शकता तुम्ही, हे मम्माची वाट बघताय. बोलू नाही शकत मी जोरात. त्रिशा उठलेली आहे. उठली तू? डॉन, अरे डॉन, आमचा छोटा डॉन. तर आम्ही शुशूची ट्रेनिंग चालू केलेली आहे. आम्ही चाललो शुशूला. Bye bye. आमचं आवरून झालेलं आहे. एकतर लाईट गेली. त्रिशाचा कोंब. आम्हाला केस विंचरू द्यायला आवडत नाही, आम्हाला आवडत नाही. भोर नाही यायचं तुला पिलू, भोर नाही यायचं. एका पोरीला भोर नाही यायचं मम्मासोबत. मम्मा एकटीच जाणार आहे, एकटीच जाणार आहे. आहे पिलू. त्रिशा, त्रिशा चप्पू चप्पू झाली आज तू, चप्पू चप्पू झाली, चप्पू चप्पू झाली. आणि आम्हाला अशा चारीकडून बॉर्डर्स लावावं लागतात, कारण की आम्ही आता खूप जास्त मस्तीखोर झालोय. नाही रागवते मम्मीला तू, मम्मी शिकायत करते तुझी. नाही झाली तू मस्तीखोर, शांत आहे माझे बाळ आहे ना, गुड गर्ल आहे, काहीच नाही करत. मम्मा खोटं बोलती, मम्मा खोटं बोलती, माझे बाळ काहीच नाही करत. ओके नाही?
<laughs> त्रिशा, काय चालू आहे बेटा? मस्ती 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 मस्ती. आत्ता वाजले दुपारचे साडेतीन चार आणि माझी भांडे तिकडे साबण लावून आणखीन तसेच आहे. नाही, पोरगी काही मला घासू देत नाही. अवघड असतं बाळाला सांभाळून सगळ्या गोष्टी करणं. सगळे बोलतात की दोघांचं तर कळतं. आणि इकडे आता सगळी क्लिनिंग करून झाली आहे. त्रिशा झोपली आहेत सव्वा पाच. आता सगळे माझे कामं आवरून झाले. त्रिशा झोपली आहे परत आणि ती ना फक्त सूसाठी उठते. मध्ये लाईट गेली म्हणून ती झोपली नाही, नाहीतर ती झोपी जाते. तिला म्हणजे सहा सात महिने कंप्लीट झाले ना तेव्हापासूनच झोक्यातून उठून जेव्हा तिला थोडंसं असं कुरकुर करते ती सू आली की मग तिला मी खाली घेऊन येते, सू करायला करते आणि ती परत झोपी जाते. बेड ती अजिबात खराब करत नाही. आणि जर का एखाद्या वेळेस मी नाहीच आले तर मग नाही इलाजाने ती करते. आणि मी जास्त तिला शक्यतो डायपर फ्रीच ठेवते. डायपर तिला मी नाईटलाच यूज करते. आता सध्या पावसाळा सुरू आहे आणि कपडे सुकत नाही आहे, त्यामुळे मी तिला डेला यूज करते, नाही तर मी एरवी तिला करत नव्हते. सो कशी तिला मी ट्रेनिंग दिली आहे त्या गोष्टीची हे मी तुम्हाला जाणून घ्यायचं असेल तर पुढच्या ब्लॉगमध्ये सांगेल. आणि आता ती जेव्हा उठेल तिला परत एकदा खायला देईल काहीतरी. मी तिला मुगाची डाळ सकाळी दिली होती, त्यानंतर रव्याची पेज आणि नंतर बीटचा ज्यूस, म्हणजे बीट उकडून घेतला आणि नंतर मग मिक्सरमधून काढून त्याचा ज्यूस दिला होता. आता संध्याकाळी विचार करते तिला काय देऊ. एक नाचणी सत्व आहे, तिला तिला खूप जास्त आवडतं, ते पण तिचं फेवरेट फूड आहे. हळूहळू करून तिला प्रत्येक गोष्टीची मी सवय लावते. सो आत्ता मला खूप जास्त चहा पिण्याची इच्छा होती आहे, बनवते मी. माझं दोन किलो वेट कमी झालं याचा आनंद मला काहीसा वेगळाच आहे. कारण की जेव्हा मी दोन महिन्यापूर्वी शुगर चालू होती तेव्हा वेट केलं होतं ना, तेव्हा माझं वेट होतं फिफ्टी सिक्स. आणि आत्ता जस्ट गावाकडून आल्यानंतर त्रिशा आजारी पडली होती त्यावेळेस आम्ही हॉस्पिटलला गेलो होतो, तेव्हा माझं वेट भरलं फिफ्टी फोर. दोन किलो वजन कमी. तेच लोक समजू शकतात जे वेट लॉस जर्नीमध्ये आहेत, कारण को शुगर लाईफमधून अवॉइड केली ना खूप जास्त फरक पडतो त्या गोष्टीचा, आणि स्किनवरसुद्धा. कारण की हा आयफोन नाही आहे, मी अँड्रॉईडमध्ये शूट करते आणि याला मी फिल्टर वगैरे काही लावलेलं नाही आहे, जे आहे ते नॅचरल आहे. सो माझ्या स्किनमध्ये पण एकदा ते स्किन केअर प्रोडक्ट यूज करून त्याचा इफेक्ट आहे आणि त्याच्यामध्ये शुगरसुद्धा अवॉइड केलेलं आहे, त्यामुळे पिंपल्सचं प्रमाण प्रमाण खूप जास्त कमी झालं आहे माझ्या फेसवर. नाहीतर मला खूप जास्त पिंपल येत होते मध्ये मध्ये आणि पिगमेंटेडसुद्धा झाली होती स्किन, ते सुद्धा आता नाही आहे. आता संध्याकाळी त्रिशाचे पप्पा येईल. आत्ता वाजलेले आहेत समजा सव्वा पाच साडेपाच होईल, सात वाजता ते येतात, सात सव्वा सातपर्यंत. कंटिन्यू करू. जेवढी लाईफ इझी वाटते ना तेवढी नाही, बट असं वाटतं की जाऊ द्या, हे क्षण आपण आपल्या बाळासोबत एन्जॉय करायला पाहिजे, कारण की हे परत येत नाही. आता बघा ना, सात महिन्याचा शूट मला असं वाटतं की नुकताच झाला आणि त्रिशा आता आठ महिन्याची होत आली आहे. किती पटकन दिवस निघून जात आहे ना, असं वाटतं की वेळेला थांबून ठेवावं, एवढ्या लवकर ती मोठी होतीये. चार महिन्यात तिचा बर्थडे आला आहे. आणि प्रत्येक न्यू मॉमसाठी हे मी सजेस्ट करेल की चिडचिड, रागराग या गोष्टी होतात, मलासुद्धा होतं, खूप जास्त होतं काम आणि ह्या बाकी गोष्टी सांभाळून, बट ना बाळाकडे मी या गोष्टीमुळे दुर्लक्ष करत नाही. तिला प्रॉपर मी तिची फिडिंग, जेवण तिचं सगळं टाईमवर करते. एक वेळेस मी घरातले सगळे कामं राहू देईल, पण तिच्याकडे दुर्लक्ष नाही करत. आणि व्लॉगिंगचं जे मला खूप जण विचारतात की तिला बघून तू कसं मॅनेज करते किंवा तिला खायला देत नसशील, तिच्याकडे लक्ष देत नसशील, तर मला त्यांना एकच सांगायचं आहे, कोणतीच आई आपल्या मुलाकडे दुर्लक्ष करत नाही पहिली गोष्ट तर, आणि तिला खायला प्यायला घालणार नाही असं तिच्या पप्पांनी मला करूच दिलं नसतं जर मी असं केलं असतं तर. कोणत्याच आईला तुम्ही असं बोलू नका, कारण की खूप जास्त वाईट वाटतं, कारण की मी तिची माझ्या अगोदर मी तिची काळजी घेते. एक वेळेस मी जेवणार नाही बट तिला कधी उपाशी ठेवणार नाही. डे नाईट ती माझ्याजवळ असते आणि संध्याकाळी आम्ही तिचे पप्पा आले की पप्पांच्या हवाली असते, कारण की सातच्या नंतर तिला पप्पा म्हणजे पप्पाच लागतो. सो असो, त्यानंतर मी पुढच्या ब्लॉगमध्ये माझी प्रेग्नन्सी जर्नीसुद्धा शेअर करणार आहे, ते ब्लॉग बघायला विसरू नका. आणि आता आमचा सध्या टाईम बाहेर जाण्याचा झाला आहे, म्हणून ती झोक्यातून मला असं बघते, मम्मा अजून मला झोक्यातून बाहेर का काढत नाही, कारण ती माझ्या आवाजाने उठून बसली आहे. आणि बाहेर पाऊस चालू आहे, त्यामुळे मी तिला बाहेर नाही नेऊ शकत आहे, म्हणून स्किप केलं, तिला घरातच काहीतरी नादी लावून खेळायला देते. आणि सध्या ना ती एक एक शब्द बोलते, दे घे, ही खूप भारी वाटतं ऐकून, म्हणजे ती फिलिंगच वेगळी असते. मी तर वेट करते ती कधी मम्मा पप्पा म्हणेल, म्हणजे फर्स्ट शब्द ती काय म्हणेल, मम्मा की पप्पा. तुम्हाला काय वाटतं? कारण की मुली सहसा मला असं वाटतं की पप्पांच्याच अंगावर जास्त असतं, त्यामुळे पप्पाच बोलेल ती, असं मलाही वाटतं तिच्या बाबतीत. पण बघूयात कधी बोलेल ती, एक्साइटमेंट आहे त्या गोष्टीची. त्यानंतर मग तिची क्रोलिंग क्रोलिंगची प्रॅक्टिस ती सध्या करते. आम्हाला डायरेक्ट उभं राहायलाच आवडतं, म्हणजे ती पालथं लेट पडली, मला असं वाटत होतं की ती सगळ्या गोष्टी लेट शिकेल, पण तिला हात दिला ना ती डायरेक्ट उभं राहायला बघते. ती गोष्ट जास्त चांगली वाटते. आणि ॲक्टिव्ह खूप जास्त झाली आहे पहिल्यापेक्षा. पहिले एकदम थोडीशी म्हणजे झोपायची जास्त, बट आता तिची झोप कमी झाली आणि ॲक्टिव्ह खूप आहे. एका जागी ती अजिबात राहत नाही. कॉटवर तिला टाकायचं काम नाही, बट एखाद्या वेळेस खाली ती नाही खेळली ना, मग तिला कॉटवर ठेवावंच लागतं. मग कॉटवर चारही बाजूने तिला बॉर्डर्स <laughs> करून त्यामध्ये खेळायला द्यावं लागतं. सो असं काही आहे आमचं रुटीन डेलीचं.
आणखीन चला, तिचे पप्पा आल्यानंतर ब्लॉग कंटिन्यू करते आता. पिल्लू पप्पा हसायले.
तुझ्यावर हसलो मी? तुझ्यावर नाही हसलो. हा, तुझ्यावर नको हसू.
तिला वाटतं मलाच मलाच हसायले हे दोघ जण. मम्मा पप्पा हसूच नाही पिलू. तुला नाही हसायले पिलू, तुला कच हसन कोणी, तुला कच हसन. राग आला, पप्पा हसू लागले तुला.
हसू हसू तुला.
माझ्या गोंदूला हसायले पप्पा. असा आम्हाला आता राग यायला लागलाय. आम्हाला जमत नाही आमच्यावर कोणी हसले.
हे हे.
आता मी बनवणार आहे संध्याकाळच्या जेवणामध्ये फक्त खिचडी. त्यासाठी लागणारं साहित्य फ्लावर, टोमॅटो, टोमॅटो क्रिशाचा फेवरेट आहे, लसूण, बटाटा, ऑनियन, हिरवी मिरची. काय खायचं तुला यातलं? सो चला मी आता हे कट करून घेते. या दोघांना लावते कामाला कट करण्याच्या. मध्ये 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 करायला येतात, त्यामुळे असं बोलावं लागतं. सो चला हे कट करून घेऊयात आता. कट झालेला आहे आपला मटेरियल खिचडीसाठीच. या दोघांना सांगितलं तर पळून गेले तिकडे दोघं पण. सो मिरची कॅन्सल झाली, आम्हाला तिखट तिखट टाकून करायची, मसालेवाली. पिलू टोमॅटो कुठे? टोमॅटो टोमॅटो ते नाही आहे टोमॅटो. Yes, good girl. आम्हाला टोमॅटो आणि ब्रिंजलच माहिती आहे सध्या, बाकी भाजीपाला माहिती नाही. बाकी व्हेजिटेबल्स आम्ही लवकरच शिकू.
एवढंच टाकणार?
मग अजून काय टाकायचं? अजून काय? एक मिनिट तुम्ही असं ट्राय करा बरं, कशी बनते बघू. घ्या तिकडून बोलता ना.
मी मी कमेंटमध्ये नक्कीच रिप्लाय देईन कशी झाली होती तर.
कमेंटमध्ये नाही, इथं बनवून रे.
नाही,
कधीतरी बायकोला बनवून खाऊ घालावं काहीतरी.
माझ्या बायकोच्या हाताला चव खिचडीला कशी सांगेल मी थोडा कमेंटमध्ये नक्की सांगेल.
पहिल्यांदा खडूस नवरा.
हा, खूप खडूस बायको.
इकडे मी कुकर तापायला ठेवलेला आहे.
हाईट थोडी वाढू का तुझी? इकडे मम्माला पाठ दे बरं.
तेल कॅन घासायला टाकले त्याच्यामुळं.
तीन दिवसापासून घासलीच नाही का?
अशी घासली चकाचक.
किती खोटं, किती खोटं, किती खोटं. कोणी सांगितली दुधाची साईडनं भरलेली दिसते.
पिल्लू पप्पा कुठे बोलते की नाही? रोहित
हे तुझा चम्मच
कुठे आहे? कुठे आहे चमच?
तू कशी टाकली ते?
दस्ता काढायचा होता पण पाऊसच पण रॅक घासायला काढायचा आता.
मी ड्युटीला गेलो नंतर.
चला खिचडी बनवा लवकर.
एवढा नको.
मला असं कधीतरी कंटाळा येत नाही का?
ते विद्यासारखी सात आठ टाकून ठेवले एकदाच.
बायको रोज बायको रोज बनवते, कधीतरी आपण बनवू असा मनात विचारच येत नाही का?
असं मला अजून नाही वाटलं, अजून नाही आला.
यायला पाहिजे की नाही पिलू?
ज्या दिवशी येईल त्या दिवशी नक्की विचार करेल.
त्रिशा बरोबरचा हा माझा फुल डे रुटीन होता. तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. न्यू मामा असतील तर रिलेट करत असतील की खरंच इझी नाही आहे बाळाला सांभाळून सगळे काम हँडल करणं. सो असेच नवनवीन ब्लॉग तुम्हाला बघायला भेटेल, त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि आत्ता वाजलेले आहेत रात्रीचे अकरा आणि मला आठवलं की आपण ब्लॉगची एंडिंग केलेली नाही आहे, सो त्यासाठी मी आले. जेवण वगैरे झाले, त्रिशा झोपली आता, मी पण झोपते आता, खूप जास्त दमले मी आज. सो भेटूयात पुढच्या ब्लॉगमध्ये, त्यासाठी stay tune, stay connected. Bye, good night everyone.